कल्पना विश्व सिनियर सिटीजन क्लब शहापूर येथे बुधवारी दिनांक 3 एप्रिल 2024 ते 5 एप्रिल 2024 या कालावधीत राधाकृष्ण मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कळस स्थापनेचा सोहळा संपन्न होत आहे. या निमित्ताने येथे कीर्तन, प्रवचन, भजन, हरिपाठ व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. 3 एप्रिल रोजी गंगापूजन करण्यात आले व कीर्तनकार ह.भ.प. साईनाथ महाराज बेलवले यांचे कीर्तन झाले. 4 एप्रिल रोजी श्री गणेश पूजन, होम हवन व देवतांचे आवाहन पूजन सकाळी 8 वाजता करण्यात आले. 5 एप्रिल रोजी कळस स्थापना व मूर्ती स्थापना करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला ह.भ.प. योगेश महाराज घरत आळंदीकर यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच गुरुवर्य शिवराम बाबा मस्कर, आलोकनाथ महाराज व श्रीमती गंगाबाई सोलंकी यांचे आशीर्वाद लाभले. तसेच हिंदूंचा पाडा ग्रामस्थ मंडळ, पेंढरी ग्रामस्थ मंडळ व नांदगाव ग्रामस्थ मंडळ यांची उपस्थिती होती. त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे एकादशी मंडळाचे सहसचिव रवींद्र मस्कर, रामकृष्ण सेवा ट्रस्टचे सचिव विठ्ठल बेलवले तसेच एकादशी मंडळ संचालक अनंता खाडे यांची उपस्थिती लाभली होती.
नमस्कार, मी डॉक्टर अनिल पवार, कल्पना विश्व सिनियर सिटीजन क्लबमध्ये कल्पना विश्वच्या आवारामध्ये जे श्री भगवान राधाकृष्ण मंदिराचे जे काही आपण मंदिर उभारले आहे त्याचा आज प्रथम दिवस होता आणि प्रथम दिवसाला आज गणेश वाचनाने सुरुवात झाली, पूजन झालं, कलश पूजन झालं, त्यानंतर गंगापूजन झालं. गंगापूजनानंतर मध्यंतरात सगळ्या आलेल्या पाहुण्या मंडळींचा जेवणाचा कार्यक्रम झाला आणि तदनंतर थोडी विश्रांती आणि तदनंतर मग आपला कार्यक्रम सुरू झाला गावदेवी हरिपाठ मंडळाचा आणि त्यानंतर प्रवचन आणि कीर्तनाचा अतिशय सुंदर असा कार्यक्रम आज पार पडला या ठिकाणी. आणि उद्या सकाळी पुन्हा एकदा सकाळी 8:30 वाजल्यापासून या ठिकाणी पूजा सुरू होते आहे. ती साधारण 3-3:30 वाजेपर्यंत चालेल. त्याच्यानंतर मात्र प्रभूंना गाव दर्शन दाखवायचं आहे, म्हणजे ती एक भव्य अशी शोभायात्रा आणि मिरवणूक असेल. त्याद्वारे प्रभूंना प्रत्येका गल्लीमध्ये, घरामध्ये, घराच्या पुढून त्यांना घेऊन जाण्यात येईल आणि ही सुंदर सुशोभित अशी जी आमची उद्या निघालेली जी शोभायात्रा असेल त्या शोभायात्रेला आपण सर्वांनी यावं, त्या शोभायात्रेमध्ये आपल्या सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.